एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास टी बी वॉर्डमधून दीपक गायकवाड नामक एक रुग्ण बाहेर आला आणि रुग्णालयाच्या छतावर गेला आणि उडी मारत बाल्कनीत जाऊन बसला. याची माहिती मिळताच अग्निशमक दलाचे जवान मध्यवर्ती रुग्णालयात दाखल झाले आणि दीपक याची सुटका केली.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.